नमस्कार. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी सक्तीचा GR Fadnavis सरकारने रद्द केल्यानंतर मराठी अमराठी वाद शमेल असं वाटत असतानाच भाजपचे खासदार Nishikant Dubeyनी महाराष्ट्र आणि मराठी माणसाबद्दल गरळ ओकल्याने नव्या वादाला तोंड फुटलेले आहे. मागच्याच आठवड्यात केडिया नावाच्या एका बनियानं मराठी भाषा बोलण्यास नकार देत थेट राज ठाकरेंना चॅलेंज केलं होतं. त्यानंतर दोनच दिवसांनी मनसैनिकांनी केडियाचं ऑफिस फोडून त्याला गुडघ्यावर आणला होता. आता दुबेनं आपल्या अकलेचे तारे तोडल्याने अटकेपार झेंडे गाडणाऱ्या मराठ्यांचा इतिहास दुबेला शिकवावा लागणार की काय, अशी संतप्त प्रतिक्रिया महाराष्ट्रातून उमटत आहे. मुळातच इथं मराठी की हिंदी हा विषय महत्त्वाचा नसून भाषेच्या राजकारणाआडून कोण कुणीतरी स्वतःची पोळी भाजून घेत आहे आणि गुण्या गोविंदानं इथं राहणाऱ्या विविध भाषिकांच्या मनात द्वेष पसरवण्याचं काम करतंय का? मराठी माणसाला मुद्दाम चेतावणी दिली जाते का की आगामी बिहार विधानसभा आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी उत्तर भारतीय मतांचं ध्रुवीकरण केलं जातंय का? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी सक्तीला महाराष्ट्राने तीव्र विरोध केला. फडणवीसांनी GR मागे घेतले. त्यानंतर मनसे शिवसेना एकत्रितपणे विजय मेळावा घेतला आणि त्यानंतर महाराष्ट्रात मुद्दामहून मराठी अमराठी वाद पेटवला जातोय. सुशील केडिया, सुनील शुक्ला, भोजपुरी चित्रपटांचा नायक मरहुआ आणि आता Nishikant Dubey एका पाठोपाठ एक उत्तर भारतीय मराठी माणसांवर सोडले जात आहेत. आणि आता हा फडतूस Nishikant Dubey काय म्हणालाय त्याच्या एका एका वाक्याचा मी आता समाचार घेतोय. सबसे ज्यादा टॅक्स पेयर उत्तर भारतीय लोग है. अरे दुबे, 3,74,928 कोटीचा GST एकटा महाराष्ट्र केंद्राला देतो. त्या खालोखाल 1,74,938 कोटी गुजरात केंद्राला देते. 3 नंबरला 1,05,789 कोटी तुझा उत्तर प्रदेश केंद्राला देतो. आणि तू ज्या बिहार, झारखंड आणि छत्तीसगडचं टेंबा मिरवतोयस ना, ती राज्य तर पहिल्या 10 मध्ये देखील नाहीत रे. महाराष्ट्रात राहणाऱ्या कुटुंबाचं दरडोई वार्षिक उत्पन्न हे 3 लाखाच्या वर आहे. त्याच्या तुलनेत मध्य प्रदेशचं 1,32,000, छत्तीसगडचं 99,000. दुबे, तुझ्या युपीचं दरडोई उत्पन्न सांगितलं तर तुझे डोळे पांढरे पडतील. फक्त 42,000. हा आता हा आकडा अधिकृत आहे, याबाबत मी बी साशंक आहे. त्यातही मुंबईत राहणाऱ्या युपी बिहाऱ्यांचं सोडून बरं का रे. आता तुझी ही 42,000ची अगरबत्ती ती 3 लाखाच्या पुढं तू कुठं लावणार आहेस रे? आणि पुढं काय बरळलायस तू? माइन्स हमारे पास है, तुम्हारे सब उद्योग धंधे हम गुजरात ले जा रहे हैं, टाटा अंबानी तो हमारी ही है. अरे दुबे, ज्या सिनेसृष्टीला बॉलिवूड हे नाव दिलंय ना, ते आमच्या मुंबईवरून दिलंय. भारतीय चित्रपट क्षेत्राची मुहूर्तमेढ ज्या माणसाने रोवली ते दादासाहेब फाळके एक मराठी माणूस होता.
गानसम्राज्ञी लता मंगेशकर, little master Sunil Gavaskar, master blaster Sachin Tendulkar हे मराठी आहेत. ज्या पक्षाचं हिंदुत्व तू आज अभिमानाने मिरवतोयस ना, ते हिंदुत्व टिकवण्याचं काम आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय. दिल्लीचं तख्त तर सोड, त्याही पलीकडे अटकेपार झेंडे गाडण्याचं काम आमच्या मराठ्यांनी केलंय. आणि आज तू जे भाषण स्वातंत्र्याच्या नावाखाली ही जी गरळ ओकतोयस ना, ते भाषण स्वातंत्र्य देण्याचं काम, ते संविधान देण्याचं काम एका मराठी माणसानं केलेलं आहे. ते म्हणजे आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि उद्योगधंद्याच्या बाता काय मारतो रे? ज्या विमा व्यवसायावर तुम्ही उड्या मारताना त्याची मुहूर्तमेढ आमच्या अण्णासाहेब चिरमुले यांनी रोवली, एका मराठी माणसानं. त्यांना विमा महर्षी म्हटलं जातं. लक्ष्मणराव किर्लोस्कर, निळकंठराव कल्याणी, धनंजय दातार, विठ्ठल कामत, रामदास माने, आबासाहेब गरवारे, भास्कर चितळे. अरे किती मराठी उद्योगपतींची नावं सांगू रे तुला? पूर्ण व्हिडिओ होईल ह्या मराठी उद्योगपतींच्या नावाचा. आणि तुझा तो उत्तर प्रदेश ऊस आणि साखर उत्पादनात देशात नंबर 1ला असल्याचा डंका पिटतोस ना तू, त्या उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात राज्यात एक तरी सहकारी तत्वावर चालणारा साखर कारखाना दाखवशील का मला? इकडं सहकार क्षेत्रात मराठी माणसांनी केलेली किमया बघायला एकदा तू महाराष्ट्रात ये, अक्षरशः तुझे डोळे पांढरे होतील. आणि काय तू म्हणतोस काय रे, हमारे पैसे पे पल रहे हो, आप किसकी रोटी खा रहे हो? अरे बिंडोक माणसा, तुमच्या घरी रोटी नव्हती म्हणून तर इकडं आलात ना रोजी रोटी कमवायला. आणि आता ज्या मराठी माणसाच्या जीवावर रोजची रोजी रोटी कमावतात त्यालाच विचारता आप किसकी रोटी खा रहे हो? तुमच्याकडे माइन्स, रिफायनरीज आहेत, तर महाराष्ट्राच्या दारात भीक मागायला आलातच कशाला? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्हाला हर एका कामासाठी मराठी माणसाची गरज असते. तुमच्या सिंधी, गुजराती, मारवाड्यापासून ते तमिळ, तेलुगू, पंजाबी आणि कन्नडिगापर्यंत दुपारच्या जेवणाचा डबा रोज न चुकता ठरलेल्या वेळेत आमचा मराठी डबेवालाच पोचवतो. जगातील ही एकमेव अशी यंत्रणा आहे जी कोणत्याही बॉसशिवाय चालते आणि ती यंत्रणा आमची मराठी माणसे चालवतात हे लक्षात ठेव. बाकी मराठी हिंदीचा वाद पेटवून एसीत बसून गंमत बघणारे तुझ्यासारखे एक टक्काच आहेत रे, पण रोज भुकेची लढाई लढणाऱ्या 90% लोकांना भाषेचा काहीच प्रॉब्लेम नाही. मग तुझ्यासारख्या तीनपाट लोकांना भाषेचा प्रॉब्लेम येतोच कुठं, येतोच कसा? दोन चार फुटकाळ राजकारणी आणि सेलिब्रिटी सोडले तर बाकीच्या आमच्या रोहित शर्मा, झहीर खान, जॅकी श्रॉफ, गोविंदा यांचे पाय आजही जमिनीवरच आहेत. कारण त्यांना माहिती आहे या महाराष्ट्रानं, या मुंबईनं त्यांना आपली ओळख दिलेली आहे. जो मान सन्मान त्याने या महाराष्ट्रानं दिलेला आहे ते ते कधीच विसरणार नाहीत. शेवटी जाता जाता ती तू दोन जी वाक्य बोललास ना की अपने घर में हर कोई शेर होता है, आणि ते काय चलो बिहार चलो उत्तर प्रदेश हम तुम्हें पटक पटक के मारेंगे. अरे दुबे, शेर तर आम्ही आहोतच, पण घालुनी वाघाच्या जबड्यात हात मोजतो त्याचे दात, अशी ही मराठ्याची जात, हे आम्हास उगच म्हणत असतील का रे? अरे बाबा, आमच्या राजानं छत्रपती संभाजी महाराजांनी त्या शिवछत्रपतीच्या छाव्यानं शेर उभा फाडला होता की रे, आणि त्याचेच तर वारसदार आहोत ना आम्ही. आणि काय तर म्हणे पटक पटक के मारेंगे. बाबा, अरे बाबा, मराठ्यांचा मार लय बेकार असतोय. म्हणजे बघ, सहनही होत नाही आणि सांगता पण येत नाही असं आमचं असतंय. आणि ते पटक पटक कर मारेंगे आहे ना, त्या खेळात तर आम्ही माहेरच आहोत. जरा तुझ्या बुद्धीला ताण दे, मग तुझ्या लक्षात येईल की या पटक पटक के मारेंगेच्या खेळात पहिलं ऑलिम्पिक मेडल आमच्या खाशाबा जाधवांनी मिळवलं होतं. जे तुमच्या इतर त्यांना जमलं नाही ते एका मराठी माणसानं करून दाखवलं होतं. बाकी तुझा इतिहास विषय चांगला असेल तर पानिपत, अब्दाली, थोरले बाजीराव, महादजी शिंदे, राणी लक्ष्मीबाई, राजगुरू, चापेकर बंधू तुला आठवतीलच. लांबचं राहू दे, अगदी अलीकडचं सांगतो. तू ज्या बिहारचा संदर्भ दिलायस ना, त्या बिहारची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम करतायत आमचे शिवदीप लांडे साहेब, अस्सल मराठी माणूस. कसं आहे ना दुबेजी, आम्ही मराठी माणसं खूप सहिष्णू आहोत. आजवर आम्ही पांडे, गुप्ता, शर्मा, वर्मा, कपूर, श्रीवास्तव, मिश्रा, मुखर्जी, चटर्जी, बॅनर्जी, बंदोपाध्याय, चट्टोपाध्याय, गांगुली, खन्ना या सर्वांना आमच्यात सामावून घेतलेलं आहे. आम्ही सगळेच गुण्यागोविंदाने राहतोय, त्यामुळं बाहेरच्यांनी आमच्यात येऊन उंगल्या करू नका. कारण हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावतो ही आमची परंपरा, तर दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा ही आमची खासियत. तुर्तास एवढंच तुला सांगतो, सुज्ञ असशील तर अधिक सांगावं तुला लागणार नाही. आणि कसं आहे दुबे, तू ज्या भाजपमध्ये राहतोस, ज्या भाजपच्या नावावर तू आज राजकारणात सत्ता उपभोगतोयस ना, त्याच भाजपच्या माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींचं एक वाक्य तुला सांगतो. ते म्हणतात, सत्ता येते सत्ता जाते, सरकार येतात बिघडतात, परंतु या भारताचं सार्वभौमत्व आणि अखंडत्व टिकवण्यासाठी आपण सर्वांनी एक राहिलं पाहिजे. अरे, केवळ एका मतासाठी वाजपेयींचं सरकार पडलं, परंतु हा माणूस शांतपणे संसदेतून बाहेर आला, त्याच्यावर कुठलाही त्रागा केला नाही. त्या भाजपचा वारसा आणि विचार तू सांगतोयस ना, त्याची तरी तुला जरा लाज वाटू देत. मुळात तुमच्याकडे आता संस्कृतीच राहिलेली नाही. त्यामुळं जर भाजपलाच जर काही थोडीशी लाज असेल, तुझ्यासारख्या नालायकांच्या ढुंगणावर पक्षानं कधीच लाथ दिली पाहिजे. या सर्वांनी सर्वात अगोदर महाराष्ट्राचा इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. 1 मे 1956 रोजी द्विभाषिक महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. महाराष्ट्रासह गुजरात मिळून असलेल्या या राज्याची त्यावेळची मुंबई ही राजधानी होती. 1 मे 1960 रोजी भाषावार प्रांतरचना झाली आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी आणला. पण त्यासाठी महाराष्ट्राच्या 106 हुतात्म्यांना आपलं बलिदान द्यावं लागलं होतं. हे या वाचाळवीरांनी अगोदर लक्षात घ्यायला हवं. मराठी माणसाच्या त्यागाचे, शौर्याचे आणि लढाऊ बाण्याचे प्रतीक म्हणजे आमची मुंबई. मराठी माणसाने स्वतःच्या रक्ताने आणि घामाने उभी केलेली मुंबई, इथं येणाऱ्या प्रत्येकाला सामावून घेते ती मुंबई, अब्दालीसह औरंगजेबाला पाणी पाजणाऱ्या मराठ्यांची मुंबई. आणि शेवटी हे जे चाललं आहे ते केवळ बिहार विधानसभा आणि मुंबई महानगरपालिकेसाठी, तुमच्या मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी हे तुम्ही करत आहात, हे न कळण्या इतका मराठी माणूस मूर्ख नाही. आणि कधी तर महाराष्ट्रात आलास तर आमचं महाराष्ट्रगीत एकदा ऐक, जरूर ऐक.